मालदन मोरेच्यावाडीच्या युवकाचा राज्यात डंका, SIT परीक्षेत मिळवला महाराष्ट्रात प्रथम क्रमांक. सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून MPSC परीक्षेसाठी विद्यार्थी अनेक वर्षे मेहनत घेतात. खडतर अशा परीक्षांना सामोरे जातात. यात अनेकांना अपयश पदरी पडतं तर काहींना यश मिळतं. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील मोरेवाडी, वाडजाईनगर, मालदन या छोट्याशा गावातील प्रशांत संजय मोरे या तरुणानं देखील आपल्या मेहनतीच्या जोरावर घवघवीत यश संपादन केलं आहे. या प्रशांत मोरे यांनी नुसती परीक्षा पास न केली तर राज्यात कर निरीक्षक म्हणून पहिला क्रमांक पटकावला आहे. प्रशांत मोरे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022मध्ये राज्य कर निरीक्षक SIT या परीक्षेत महाराष्ट्रात राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रशांत यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानेचीवाडी व माध्यमिक शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी आणि उच्च शिक्षण यशवंतराव चव्हाण विद्यापीठातून झाले आहे. शिक्षण घेत असतानाच IPS अधिकारी होण्याची प्रेरणा घेऊन या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केल्याचे प्रशांत यांनी सांगितले. त्यांनी भाईंदर महानगरपालिकेच्या लायब्ररीमध्ये अभ्यास केला आहे. स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना आदर्श मानून हे यश त्यांनी संपादन केले आहे. वडील संजय मोरे, आई सुनीता आणि बहीण यांचे त्यांना सहकार्य लाभले. भविष्यात DYSP बनण्याचे त्यांचे स्वप्न असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशांत मोरे यांच्या यशाबद्दल प्रगती ग्रामविकास मंडळ वाडजाईनगर व गावातील ग्रामस्थ यांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.